नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता लवकरच आपण दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दोन हजार पंचवीस या वर्षातील शेवटचा दिवस. या दिवशी रात्री बारा वाजता आपण नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. बऱ्याच ठिकाणी एकतीस डिसेंबरची पार्टी असते. सर्वजण डान्स वगैरे करतात, धमाल मजा मस्ती करतात. पण आपल्याला या सगळ्या फंदात पडायचंच नाही आहे. आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत हे आध्यात्मिक मार्गाने करायचं आहे. आध्यात्मिक मार्गाने जर आपण नवीन वर्षाचे स्वागत केले तर ज्याप्रमाणे दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्याला सुखाचे आणि समृद्धीचे गेलेले आहे, त्याचप्रमाणे पुढील येणारे नवीन वर्ष देखील आपल्याला चांगलेच जाईल. पुढील येणारे दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचे आणि समृद्धीचे जावे, चांगले जावे यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. बऱ्याच जणांची स्वामी सेवा करण्याची खूप मनापासून इच्छा असते, परंतु त्यांच्याकडून सुरुवातच केली जात नाही. मला स्वामींची ही सेवा करायची आहे, मला ती सेवा करायची आहे, मला उपवास करायचे आहेत असे आपण मनोमन ठरवत असतो, परंतु आपल्याकडून ती सुरुवातच होत नाही. स्वामी सेवेला सुरुवात करण्यासाठी नवीन वर्षासारखा दुसरा चांगला मुहूर्त नाही. त्यामुळे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी तुम्हाला स्वामी सेवा ही सुरू करायचीच आहे. मग तुम्ही अजिबात विचार करायचा नाही की ही सेवा माझ्या हातून होईल का. तुमची जर मनापासून इच्छा असेल तर स्वामी तुमच्याकडून ती सेवा करून घेतातच. आपल्या मनामध्ये मला स्वामी सेवा करायची आहे हे विचार येणे म्हणजे तेच खूप मोठे भाग्य आहे. आपल्या मनामध्ये स्वामी सेवेची इच्छा निर्माण होणे म्हणजेच स्वामींनी आपल्याला सेवेसाठी निवडले आहे असे मानले जाते. एकदा सेवा सुरू केली की मग आपोआपच आपल्याला मार्ग मिळायला लागतात, आपल्याला वेळ देखील मिळतो आणि आपल्या हातून ती सेवा घडतेच. एकतीस डिसेंबर रोजी केंद्रामध्ये सुद्धा सामूहिक पारायण केलं जातं. जे कोणी सेवेकरी नियमितपणे केंद्रामध्ये जात असतात त्यांच्याकडून ही सेवा करून घेतली जाते. केंद्रात, मठात स्वामी चरित्र सारामृताचं सामूहिक पारायण होतं, आपल्याकडून ती सेवा घडते. एकतीस डिसेंबर या दिवशी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपण गोडधोड पदार्थ बनवतो. काही जण पार्टी वगैरे करतात, अनावश्यक खर्च केला जातो, रात्री अपरात्री अन्नग्रहण केलं जातं, त्यामुळे आपल्या तब्येतीवरही देखील त्याचा वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला नवीन वर्षाचे स्वागत महाराजांची सेवा करून करायचे आहे. एकतीस डिसेंबरच्या संध्याकाळी केंद्रात, मठात आपल्याला ही सेवा करायची आहे, पारायण करायचं आहे. स्वामींचं केंद्र, मठ जर तुमच्या घराच्या जवळ असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सामूहिक पारायण करू शकता किंवा जर केंद्र लांब असेल तर तुम्ही आपल्या घरातच पारायण सुरू करावं.
एकतीस डिसेंबरच्या दिवशी दिवसभरात तुम्ही केव्हाही पारायण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत पारायण करायचं नाही, कारण ती वेळ ही स्वामींच्या भिक्षेची वेळ असते. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात नक्कीच महाराजांच्या सेवेने करा. महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहील. जर समजा एखाद्या महिलेला एकतीस डिसेंबरच्या दिवशी मासिक धर्म असेल किंवा कुणाला सुतक असेल, विटाळ असेल तर नामस्मरण करावं. नामस्मरणासारखी प्रभावी सेवा दुसरी कोणती नाही. अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप म्हणावा. तारक मंत्र अकरा वेळा म्हणावं. तुम्हाला जी सेवा करायला आवडते ती तुम्ही करावी. तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाची सेवा करावी. गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय देखील खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. या अध्यायांचं देखील तुम्ही पठण करू शकता. दत्त बावनी पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. तुम्हाला ज्या सेवा आवडतात त्या करा. परंतु या वर्षी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाचे स्वागत हे आध्यात्मिक मार्गानेच झाले पाहिजे. आपण ज्या देवाला मानतो त्या देवाची सेवा करून, आपल्या गुरूंची सेवा करून आपल्याला नवीन वर्षाचे स्वागत करायचे आहे. जर नवीन वर्षाची सुरुवातच स्वामी सेवेने होत असेल तर संपूर्ण वर्षभर आपल्याकडून स्वामी सेवा झाल्याशिवाय राहणार नाही. भरभरून स्वामींचे आशीर्वाद आपल्याला मिळत राहतील. महाराजांच्या सेवेत आला आणि वाया गेला असा एकही व्यक्ती तुम्हाला चुकूनही सापडणार नाही. महाराजांची कृपा प्रत्येक स्वामी भक्तांवर असतेच असते, त्यात काही शंका नाही. तर मग आपण एकतीस डिसेंबरला स्वामींची सेवा श्रद्धेने आणि मनोभावे करूयात. मी म्हणते म्हणून सेवा करू नका, पण स्वामींच्या केंद्रात प्रत्येक वर्षी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं जातं. महाराजांच्या सेवेत रममाण होऊन जर नवीन वर्षाचं स्वागत केलं तर नक्कीच आपल्या मनातील नकारात्मक विचार हळूहळू कमी होऊ लागतात. सेवा केल्याने मन प्रसन्न राहतं. जीवनात अडीअडचणी, संकटं तर येतच असतात, परंतु स्वामी सेवेमुळे आपल्याला त्या संकटांचा अगदी सहजरित्या सामना करता येतो. स्वामी सेवेने आपल्या मनात सकारात्मक विचार येऊ लागतात, जेणेकरून आपल्या कामात आपल्याला यश मिळू लागते. एकतीस डिसेंबरच्या दिवशी स्वामीचरणी प्रार्थना करूयात की येणारे दोन हजार सव्वीस हे वर्ष आम्हाला, आमच्या पूर्ण कुटुंबाला सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जाऊ दे. दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्याकडून कोणी दुखावलं गेलं असेल तर नक्कीच त्यांची माफी मागा. दोन हजार सव्वीस या वर्षात माझ्याकडून खूप सेवा करून घ्या अशी स्वामींना प्रार्थना करा. चला तर मग आपण सर्वजण नवीन वर्षाचं स्वागत स्वामी चरित्र सारामृताने करूया, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने करूया. तुम्हाला जर मी दिलेली ही सर्व माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.